नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि भन्नाट भरलेल्या अशा व्लॉगमध्ये. आज आपण आलोय पदरगडाच्या मोहिमेसाठी आणि आपल्या गाड्या इथे पार्किंगला लावल्यात आज खांडसमध्ये. आणि आपल्यासोबत आहे आज देवा, साईश आणि हा बोलत नाही कधीच शशांक, केतन देसले आणि तिकडे आहे विशाल आणि इकडे आहे आपला ऋषिकेश. ऋषिकेश.
ए मास्कर मास्कर तोंडाचा.
सो चला आपण आता सुरुवात करूया ट्रेकला. थोडाच पुढे आल्यानंतर आपल्याला असे दोन रस्ते लागतात. एक रस्ता जंगलामध्ये जातो आणि आपल्याला इथे एक अशी पाटी भेटते, भीमाशंकर ग्रुप. म्हणजे आपल्याला या रस्त्यामध्ये जायचं आहे लेफ्ट मारून. बघा आपल्याला अशा प्रकारच्या खुणा बघायला मिळतात.
आमच्या ग्रुपमध्ये खोटे युट्यूबर आहे, त्याचं नाव Sumit Desale.
सो अशा खुणा लक्षात घेऊन आपल्याला गडाकडे जायचं आहे.
कर्जत - खांडस मार्गे भीमाशंकरला जाणाऱ्या पुरातन गणेश घाटावर नजर ठेवण्यासाठी पदरगड व तुंगी या किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली होती. हे दोन्ही किल्ले टेहळणीसाठी बांधण्यात आले होते. त्यामुळे या किल्ल्यांवर फारसे असे अवशेष नाहीत.
मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण पोहोचलो गणेश मंदिराजवळ. दाखवतो तुम्हाला गणेश मंदिर. सो मित्रांनो, आपण येऊन पोहोचलो आता गणेश मंदिरात.
भाऊ काय भाऊ?
बाबा, इथे कोणते कोणते प्राणी असतात? प्राणी
प्राणी असतो ना,
वाघ वगैरे असतो का? बिबट्या
मोठा वाघ आहे.
येतो? बिबट्या येतो ना इथे?
हा येते.
तर मित्रांनो, गणपती मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपण निघालो आपल्या गडाकडे आणि आपल्याला खूप ट्रेक करायची आहे, कारण हा सुळका आहे तो उंच आहे खूप. बघू शकता तुम्ही रस्ता कसा आहे. तर इथून बघू शकता रस्ता जवळजवळ 65 to 70 degree आहे इन्क्लाइन. सो आपली मित्रमंडळी काही पुढे आहे, काय मित्रमंडळी मागे आहे.
भाऊ ब्लॉग चालू आहे.
हे बघ, अरे ब्लॉक चालू.
काही अति शिकलेले माकडं आपल्याला प्रत्येक ठिकाणी मिळतात, तसे आपल्याला इथे मिळाली आहेत. रस्ता असताना रस्त्यातून नाही जात, ते पाणी येतो ना त्या ओढ्यातून वर गेल्यात. त्यांना आम्ही सांगितलं का इथून रस्ता आहे, तरी ते ऐकत नाही आमचा. सो तुमची मर्जी, तुम्ही तुमच्या जीवनाशी खेळता, तुमची लाईफ आहे, तुम्ही काही करू शकता. शक्यतो रस्त्यातूनच चाला, इकडून तिकडून जायचा प्रयत्न करू नका. मित्रांनो, अशी रिस्क घ्यायची चुकी करू नका तुम्ही. रस्ता इथून असताना काही आपले मित्र आहेत ते डायरेक्ट इकडून गेल्यात. सो खूप रिस्की आहे हा, कारण तो डायरेक्ट इन्क्लाइन पॅच आहे आणि तिथून रस्ता पण नाही आहे. सो त्यांनी रिस्क घेतली आहे तिथून चढायची, ती तुम्ही घेऊ नका. परफेक्ट रस्ता असताना.
हम भी बोलेंगे कैमरा में.
बोलो.
हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव,
छत्रपति भाइयों, अगर इस रास्ते पे आइएगा तो बहुत संभाल के आइएगा, क्योंकि घर पे कोई इंतजार कर रहा है.
जय. हाँ, अरे रे रे,
देखिए चोट लग गया पहाड़ से गिरने पे. सुरक्षित जाइए, महादेव का नाम लीजिए. हर हर महादेव.
कैसे लगे आपको?
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
कैसे लगे आपको?
महादेव के राह में सब कुछ सब अच्छा है.
सो मित्रांनो, आपल्याला नवीन मित्र भेटलेले आहेत इथं आता. कहाँ से आए हो आप?
हम काशी से आए हैं, बनारस.
काशीवरून आले, बनारसवरून, खास भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे दर्शन करण्यासाठी. सो आपण यांना आपल्यासोबत घेऊन चाललोय, कारण त्यांना रस्ता माहिती नाही आहे.
तर याची काळजी घेत.
मित्रांनो बघू शकता, अशी चुकी केल्यानंतर माणूस पडतो आणि मग त्याला अशी फर्स्ट एड करायला लागतो आपल्याला.
माझा फोटो काढ ना तेव्हा. एक सेकंड. ए साईडला फोटो काढतो.
बस पडतो आणि चुकतो पण, फसतो पण, चुकतो पण.
कितना ही लगा क्या?
हाँ, ज्यादा नहीं, थोड़ा सा और.
कॅच पकड ना कन्फर्म.
अच्छा, उधर भी था. ये दे रे कॉटन.
हे काढ ना दोस्ता. काढतो ना दोस्ता.
Thank you भाई, thank you.
तर असा फर्स्ट एड तुम्ही पण कॅरी करा ट्रेकला जाताना किंवा कुठे पण जाताना.
एक सेकंड.
बघू शकता, हा आपला डेस्टिनेशन आहे आणि या सुलक्यावर आपल्याला जायचं आहे. सो रस्ता इकडून असा आहे, असा फिरून जायचा आहे आणि मग आपण पोचू पदरगडाच्या खाली.
आपण शॉर्टकट नाही यूज करणार.
मित्रांनो बघू शकता माझ्या मागे जागा तुम्ही,
माझा भावाची पक्का बेवडा म्हणून सोडतो.
नाही, घरच्यांना माहित नाही वाटत साईज पक्का एवढा तो.
पावसाळ्यामध्ये काय दिसत असेल ही. आणि भीमाशंकर ट्रेकर सगळे इथे फोटो काढायला थांबतात पावसाळ्यामध्ये.
ये चल ना, ये देव माणूस.
कुठली?
आणि मित्रांनो, ते आहे शिडीची वाट भीमाशंकरला जाण्यासाठी. शॉर्टकट आहे खांडस गावातून, हा तो खांडस गाव आणि ती शिडीची वाट. पण आपल्याला पदरगडावर जायचं आहे, सो आपण मोरिवली गावातून आलो. सो आपला डेस्टिनेशन हा आहे. तर मित्रांनो, आपण आलो विहिरीजवळ.
पाणी पण आहे.
या विहीर आणि पाणी आहे याच्यामध्ये. आणि खूप लोकांचा मिसगाईड होता का इथून रस्ता असेल म्हणून विहिरीच्या इथून, पण आपल्याला इथून नाही जायचं. आपल्याला विहीर लागेल तिथून आपल्याला लेफ्ट साईडून जायचं आहे. इथे महाराष्ट्र शासनाचा बोर्डसुद्धा लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे हा. सो चला आपण पण जाऊया आणि एक्सप्लोअर करूया गड. विहिरीच्या थोडाच पुढे आल्यानंतर एक रस्ता जातो भीमाशंकरकडे आणि एक रस्ता जातो पदरगडाकडे. सो हा रस्ता भीमाशंकरकडे जातो आणि आपले मित्र चालले आता भीमाशंकरला, ते दोघे जण आपल्याला भेटलेले आणि आपण निघालो पदरगडाकडे. हे बघा, असे रिबन्स आणि असे मार्क्स लावलेले आहेत आणि असा रस्ता बनवलेला आहे, स्टेप्स बनवलेले आहेत. सो ते फॉलो करत तुम्ही या किल्ल्यावर, रस्ता चुकू नका, कारण पदरगडावर पण खूप लोकांचं मिसगाईड होतं आणि मिसगाईडमुळे जंगलामध्ये भटकतात आणि खूप लोक चुकी करतात, पाणी नाही घेऊन येत. सो आता ती दोन मुले पण भीमाशंकरच्या ट्रेकसाठी गेलेली, त्यांनी पाणी नव्हतं आणलं. सो आम्ही त्यांना पाणी दिलं तिथून, गावातून एक निंबू सरबतवाला होता, त्याच्याकडून पाणी घेऊन दिले त्यांना. सो पाणी नक्की कॅरी करा, 2 लिटर तरी पाणी पाहिजे. सो मित्रांनो, आपल्याला जंगलचा पॅच लागलेला आहे पूर्ण, बघू शकता तुम्ही माझ्या मागे पुढे आणि चारी बाजूला जंगल आणि आपल्याला जाण्यासाठी अशा स्टेप्स आहेत, खूप छान प्रकारे स्टेप्स आहेत आपल्याला जाण्यासाठी. सो जास्त हार्ड ट्रेकिंग नाही आहे, बघू आता वर जाऊन. तर मित्रांनो, इथून चालताना खूप सांभाळून चाला, कारण दगडे खूप स्लिप होतात इथून. सो लँडस्लाईडची शक्यता आहे आणि पावसाळ्यात तर खूप रिस्की आहे. हे बघा, इंग्रजांनी कोणत्याच गडाला रस्ता नाही ठेवला, तसं या गडालाही नाही ठेवला. आणि या गडावरून खूप लँडस्लाईड पण होते, ते पुढे आपल्याला बघायला भेटणारच आहे. बघू शकता हा रस्ता तुम्ही कसा आहे, एकदम घलीतून आहे आणि पावसाळ्यामध्ये इथून खूप फोर्सनी पाणी येत असेल. हा दुसरीकडून जातो. खूप रिस्की पॅच आहे. हे माशा कानात जातात. खूप बिकट अशी वाट आहे आणि 90 डिग्री चढाई आहे. तर मित्रांनो बघू शकता कसा उभा कातलकडा आहे
झालं काय?
आणि या गलीतून आपल्याला चिमणी क्लाइम्बिंग करायची आहे. हे बघा, कॅमेरा फिरव. येस ब्रो, खूप चांगला असा रस्ता नाही आहे, बघू शकता पूर्ण 90 डिग्री चढण आहे. तो खूप केअरफुल आणि खूप काळजीनिशी या.
ए बुटा कारण लागतील गे.
हो अरे याच्याशी कसं जायचं, यांच्या खालचं जायचं का रे?
दे कर पाय दे.
पायपाच्या खालच्या जायला लागलं वाटतं.
आमची खरी परीक्षा तर आता चालू होणार होती.
विशाल दादा, हॅलो. पहिले मैं सबसे पहिले मैं लवडे, समझा क्या?
ए, मला येतं इथं.
करू के बंद.
कर बंद आता, तिथं काढ आता.
मत हो भाई, हम सबको ले जाने ऊपर.
तर मित्रांनो बघू शकता कशी क्लाइम्बिंग आहे ही. एक माणूस जाईल एवढीच फट आहे.
मला दाखव.
हे बघा वरती चढला विशाल आणि बॅग आम्हाला काढायला लागतील, तर बॅगा वर द्यायला लागतील.
बाहेर बाहेर ये, बाहेर ये. तिकडून जा रे, इथून जा. हा, कारण की तिथे छोटे. हा, इथून.
देवा, काय करशील माहितीये का? या बांबूला पकड कसा पण करून. ऋषी, ऋषीला शेवटला घेऊन येतो.
हा पदरगडचा मोस्ट थ्रिलिंग आणि मोस्ट डेंजरस टप्पा आहे.
रस्सी आणायला पाहिजे होती आपण.
बघू शकता तुम्ही, एवढाच रस्ता आहे, पूर्ण बॉडी सुद्धा फिट होत नाही.
देवा, गिराशी देतो तुला.
सो साईड साईडून आपल्याला जायला लागतोय.
डेंजर. ते नक्की पाणी आहे 1 लिटर 2 लिटर.
बघू शकता खूप हार्ड आहे. सो आपण ट्राय करूया आता वर चढण्याचं.
आलं की सर.
अरे कुठे विशाल? ए विशाल, अरे याच्या मजा बघ ना. बोलतो झाटाचं चिमणी क्लाइंब बोलतो, कुठं पाठवू? एक नंबर आहे खालची.
थांब थांब थांब. काय करू नका.
आई बटला रे भिंचू. सावकाश रे.
बॉडी चिपकव ना बा पूर्ण लॉकला.
अरे लेफ्टला जा ना सुम्या, जरा लेफ्टला जा ना, जागा आहे ना. तो असा आहे जरा.
बॉडी चिपकव.
चल ना काय.
आहे ना भाई, इथं पाय ठेवला.
कसा पण करून हा गणित
हे तुझ्या बोचाला पकडू का मागून?
झालं असेल, झालं असेल.
ओके.
शाबास रे माझ्या पट्ट्या, शाबास माझ्या पट्ट्या,
तर मित्रांनो बघू शकता किती हालत खराब झाली आणि
आणि आम्ही एकदम सहज, शाबास माझ्या पट्ट्या.
तर मित्रांनो बघू शकता किती हालत खराब झाली आणि किती हार्ड क्लाइम्बिंग आहे.
आणि आम्ही एकदम सहज, आम्ही सहज चढलो एकदम.
आम्ही दोघं सहज चढलेलो आहे. याचा 2 वेळा टकला फुटला.
हे सर चढले आणि माझ्या पायावर पण लागला आणि डोक्यावर पण लागला.
काय नाही,
त्याला बघू शकता कसं आहे खाली.
काय नाही दोस्ता. आता आता वर जा पुढे, चल चल.
हे बघा,
मला साईजला ठेवते मला. ऋषी काय नाही, ऋषी चढत बरोबर. दुसरा सवय आहे, चढतो ऋषी. ए ती व्हिडिओ बंद, दुसरी बनव आता.
बाजू ना बाजू ना.
काय काय काय
सो मित्रांनो आम्ही यशस्वीरित्या क्लाइंब केलाय तिथून, चिमणी क्लाइंब. अरे अरे
महादेव
चला सो पुढची ट्रेक चालू करतो आणि हा बटरफ्लाय आलाय <laughs> आमच्यामध्ये.
Butterfly butterfly.
So चिमणी क्लाइम्बिंग झालं आम्ही आणि आता चाललोय आम्ही पुढच्या सुलक्याकडे. तो आहे सुलका आणि या बाजूला पण सुलका आहे, तिथे गुफा आहे आणि तिथून जायचा रस्ता खूप कठीण आहे.
गुफा
सो आम्ही जायचा प्रयत्न करू नक्कीच, कारण पाण्याचे टाके पण आहेत वर, त्यासुद्धा आपल्याला बघायच्या आहेत. सो चला जाऊया. सो मित्रांनो आपण निघालो आता समोरच्या सुलक्याकडे इथे, आणि हे अशी चढाई आहे इथून बघू शकता डायरेक्ट 90 डिग्री आहे, 90 डिग्रीचा कडा आहे डायरेक्ट चढायचा आपल्याला. सो चला ट्राय करूया. मित्रांनो बघू शकता किती हार्ड क्लाइम्बिंग आहे, डायरेक्ट 90 डिग्रीचा कडा आहे. येऊन पोचले आता पदरगडच्या गुफेजवळ. हे बघा कसा धुराला उडवला यांनी,
हे तर रात्री झालं असतं पण.
त्या पायऱ्या तोडलेल्या ते.
हे सुम्या घालवलाच बाई, रात्री स्टेलावर असतो इथं.
मित्रांनो खूप मोठी अशी गुफा आहे इथे आणि इथे आपण रात्री स्टे पण करू शकतो. बघू शकता आपल्याला जायचं वर आता इथून. हे बघा तिथे तुटलेल्या पायऱ्या आहेत. इंग्रजांनी कुठल्याच गडावर पायऱ्या ठेवल्या नाही, सगळ्या पायऱ्या तोडलेल्या आहेत गडांच्या. आणि इथे पण सेम कंडिशन आहे, बघा कसे चढतात.
भले की जय, महाबली की जय.
हमारे मावरे तरी पाहिलं.
सो मित्रांनो बघू शकता किती हार्ड क्लाइम्बिंग आहे. हे बघू शकता अशी घळ आहे आणि अशा घळीतून आपल्याला यायचं आहे. इथे पायऱ्या आहेत आणि हे बघा या अशा गडावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. सो आपण खूप मेहनत करून शेवटी पोचलो आता वर. अजून वर चढायचं आहे म्हणजे. हे बघा, आणि इथून पोचू आपण बालेकिल्ल्यावर. इथे पण एक छोटीशी गुफा आहे. चला तो आता बालेकिल्ल्यावर जाऊ आपण. माझ्या उजव्या बाजूला बघू शकता डायरेक्ट खोल दरी आहे, खोल दरी. तो खूप केअरफुली चढा. सो मित्रांनो फायनली आपण पोहोचलो सुलक्यावर. हे बघू शकता मागे सुलका आहे. गडावर आता काय असे बाकी नाही आहे अवशेष बघण्यासारखे. तर बघू काय काय आपण एक्सप्लोअर करू. तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो काय काय आहे गडावर. चढून आल्यानंतर आपल्याला समोरच पिण्याच्या पाण्याचे टाके दिसतात. पाणी आता नाही आहे, सुकलेले टाके आहेत, कारण ऊन पण एवढं आहे. पावसाळ्यामध्ये पाणी असेल पियाचं. हे बघू शकता तीन मोठे मोठे टाके आहेत आणि पुढे एक मंदिर आहे. चला तर तिथं जाऊ आपण. सो अजून पुढे सुलक्याकडे आपण आलो आणि तिथं आपल्याला अजून एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं. त्याच्यामध्ये पाणी आहे, पण तो पाणी पिण्याच्या लायकीचं नाही आहे. बघू शकता खूप मोठं टाकं आहे पाण्याचं. हे बघा पाणी आहे पण पाणी घाण आहे पूर्ण. सो पावसाळ्यामध्ये पिऊ शकतो आपण पाणी. आणि हा किल्ले पदरगडावरचा मंदिर आहे, म्हणजे मंदिराचे अवशेष आहेत. हर हर महादेव. कशाचं मंदिर आपल्याला माहिती नाही, कारण बोर्डसुद्धा लावलेलं नाही आहे. खाली मंदिर आहे असं बोर्ड लावलेलं आहे. सो आपण अजून पुढे जायचा प्रयत्न करू.
सुलक्यावर जायचा रस्ता तर नाही आहे, हे बघू शकता. आणि हा आजूबाजूचा परिसर. किल्ला समुद्र सपाटीपासून 4400 फूट उंच आहे आणि खूप उंच असा किल्ला आहे. कारण आपण चंदेरीला गेलेलो, चंदेरी होता काहीतरी 2300 फूट आणि हा आहे 4400 फूट, म्हणजे त्याच्या डबल आहे. पण चंदेरीची ट्रेक खूप हार्ड होती, ही ट्रेक तेवढी हार्ड नाही आहे. तो पॅच एक खूप खतरनाक आहे. चिमणी क्लाइम्बिंग तिथे करायला लागते आपल्याला. इथे भगवा आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशक्य सुंदर असा सह्याद्री. हे बघा, डाव्या बाजूला कातलकडा एकदम उंच गोरखगडासारखा आणि उजव्या बाजूला अशी खोल दरी. पाय घसरला की डायरेक्ट खाली. सो मित्रांनो, अखेर पाण्याची टाकी भेटली आणि पियाचं पाणी भेटलं आपल्याला, कारण पाणी संपलेलं आपल्याकडचं. सगळे 2-2 लिटर पाणी आणलेलं पण पाणी नव्हता. सो फायनली आपल्याला इथे पाणी भेटलं आणि हे पाणी पिऊ नक्कीच. आणि याच्या पुढे पण एक पाण्याची टाकी आहे,
तिथे पण अजून चांगलं आहे का?
या साईडला पण एक पाण्याची टाकी आहे.
चांगलं आहे का रे?
पाणी का एकदम कमी आहे रे इथे. हे बघा, इथे पण एक पाण्याची टाकी आहे, पण याच्यामध्ये पाणी नाही आहे. सो तो पाणी पियासारखा आहे आणि तो पाणी आम्ही नक्कीच पिणार आहे. मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीतलं हे अमृतजल.
कुठं आलो मी पण जातो.
सह्याद्री बापावानी माया करतो आपल्याला.
शशांक ते घेऊन ये बाबा, जातो वर.
आता सगळे आम्ही ताणलेले होतो आणि पाणी भेटत नव्हतं.
माझी बॅटरी नाही.
वरच्या 3-4 टाक्या होत्या त्या एकदम रिकाम्या होत्या आणि एक टाकी फायनली आम्हाला भेटली आणि खूप थंड पाणी आहे. सो पियाचं पाणी भेटलं आपल्याला आणि आता पाणी पिणार आहे.
बटन पहिले असं करायचं रे, मग बटन.
खूप थंड पाणी, मस्त तोंड वगैरे धुतलं आम्ही.
हा.
मित्रांनो, उत्कृष्ट पद्धतीने आपला पदरगड आज सक्सेसफुली climb आणि एक्सप्लोअर करून झाला आहे आणि आपण निघालो आता घरच्या वाटेला. खूप टाईम झाला आहे, 3 वाजले. लेट पण आलेलो आम्ही, त्याच्यामुळे लेट चाललो आणि वर थोडा टाईमपास वगैरे केला, नाश्ता वगैरे केला, वर खाल्ला आम्ही थोडंसं आणि आता निघालो घरच्या वाटेला. बघू शकता जंगल.
विचारला ना तो काय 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 दुसरा भलता तो दुसराच काय दाखवता.
खूप छान असं वातावरण आहे आणि खूप मजा आली पदरगडाच्या ट्रेकिंगला. सो चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट ट्रेकमध्ये, नेक्स्ट ॲडव्हेंचर. आणि असेच ॲडव्हेंचर भरलेले व्लॉग तुम्हाला बघायचे असतील तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलवर नवीन असाल तर. आणि तुमच्या फॅमिलीमध्ये तुमच्या मित्रांना पण शेअर करा माझं चॅनल आणि सबस्क्राईब करायला सांगा. नवीन नवीन सुरुवात आहे आपली अजून. <laughs> सो हळूहळू ग्रो होते चॅनल. सो तुमची हेल्प झाली तर अजून ग्रो होईल. धन्यवाद. जय शिवराय.